सध्या एक खूप अशी गोष्ट चालू आहे, 2-3 व्हिडिओज मी बघितले, त्यानुसार मला असं वाटलं की यावर व्यवस्थित आणि स्वच्छ व्यवस्थित माहिती तुमच्याशी शेअर करावी. ती म्हणजे काय, तर आता आपल्या ईशान्य कोपऱ्यात आपण आपलं देवघर ठेवतो आणि त्या देवघरात बरेचसे जण आपण काय करतो, लाल वस्त्र देवाच्या तिथे मांडतो, खाली लाल वस्त्र ठेवतो. खूप जण असं म्हणतात की त्या कोपऱ्यात, ईशान्य कोपऱ्यात लाल वस्त्र ठेवलं तर तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो, कारण लाल हा अग्नी प्रतीक आहे. तर अग्नी प्रतीक जरी असला तरी लाल वस्त्र हा शुभ आहे, कारण देवाच्या कोणत्याही कार्यासाठी आपण लाल, पिवळा असे रंग वापरतो, हिरवा असे रंग वापरतो. आणि त्यातल्या त्यातच हो, जर का मान्यता असेल किंवा असं वाटत असेल की कंटिन्यूस तुम्ही तिथे लाल कलर वापरताय किंवा सारखंच तुम्ही तिथे काही लाल रंगाची गोष्ट, फ्रेम, काही गोष्ट तिथे ठेवली असेल कायमस्वरूपी, तर ती तुम्हाला त्रासदायक वास्तूनुसार नक्कीच होऊ शकते. पण तुम्ही रोजचा तो कपडा बदलताय, तुम्ही ते धुताय, तिथे लाल रंग जरी तो असेल तरी त्याला तुम्ही वॉश करताय, तर त्यातली जी निगेटिव्हिटी असेल ती निघून जाते. त्याचबरोबर अजून ह्यातनं पॉझिटिव्ह रिझल्ट घेण्यासाठी तुम्ही खाली जे देवाऱ्यात आपण वस्त्र वापरतो त्यामध्ये लाल, पिवळा, हिरवा अशा रंगाचे वस्त्र वापरत जा. त्या